मराठी माणूस जर महाराष्ट्रात सुरक्षित नाहीये तर तो कुठे सुरक्षित? हे असे बाहेरचे येणार आणि आपल्याला भर रस्त्यात मारणार आणि आपण मार खाऊन द्यायचा ह्यांचा का घ्यायचा? आपण ह्यांच्यावरती काहीतरी ऍक्शन घेतलंच पाहिजे. हा महाराष्ट्र आपला आहे, मराठी माणसाचा.
माझी प्रेयसी तू पटवली असं म्हणत तो थेट थार गाडीच घेऊन आला आणि रस्त्यावरून चालणाऱ्या एका तरुणाच्या अंगावर ही गाडी घालण्याचा त्यानं प्रयत्न केला. हा सर्व प्रकार रहदारी असलेल्या रस्त्यावरच सुरू होता. झालं असं की दोन्ही तरुणांचं एकाच मुलीवर प्रेम असल्यानं घडलेल्या या हाय व्होल्टेज ड्रामामुळे पोलीसही चक्रावून गेले. तर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस सुरक्षित नाही असं सांगत पीडित मुलाच्या आईनं संताप व्यक्त केलाय. पाहुयात नेमकं काय घडलं. CCTV मध्ये दिसणारी ही दृश्य आहेत कल्याण लोकग्राम परिसरातली. प्रेम प्रकरणावरून अनेक किस्से घडत असल्याचं आपण बघतो. मात्र इथे एका कॉलेजमध्ये जाणाऱ्या तरुणानं त्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या दुसऱ्या तरुणावर थार गाडी घालण्याचा प्रयत्न केलाय. कल्याणच्या बिर्ला कॉलेजमध्ये हे दोन्ही विद्यार्थी शिकतायत. या दोघांचं एकाच मुलीवर प्रेम आहे. माझी प्रेयसी तू पटवली असा वाद त्यांच्यामध्ये सुरू झाला आणि या वादातूनच सुयश तिवारी या कॉलेज तरुणानं श्लोक सावंत या कॉलेज तरुणावर कल्याण लोकग्राम परिसरामध्ये थार कार अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. ही सर्व घटना CCTV कॅमेरामध्ये कैद झाली आहे. सुयश तिवारी आणि श्लोक सावंत हे दोघेही कल्याण पश्चिमेतील बिर्ला कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. हे प्रकरण आता पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले. दरम्यान श्लोकच्या आईनं या सर्व प्रकरणावर संताप व्यक्त केलाय. महाराष्ट्रात मराठी माणूस सुरक्षित नाहीये. बाहेरचे येणार आणि आम्हाला भर रस्त्यात मारणार, आपण काय मार खाऊन घ्यायचा का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
या सगळ्या मॅटरमध्ये मला सांगा, मराठी माणूस जर महाराष्ट्रात सुरक्षित नाहीये तर तो कुठे सुरक्षित? आणि हे असे बाहेरचे येणार आणि आपल्याला भर रस्त्यात मारणार आणि आपण मार खाऊन द्यायचा ह्यांचा का घ्यायचा? आपण ह्यांच्यावरती काहीतरी ऍक्शन घेतलंच पाहिजे. हा महाराष्ट्र आपला आहे, मराठी माणसाचा. मी जुई सागर सावंत, माझा मुलगा श्लोक सागर सावंत हा काल बिर्ला कॉलेजवरून येत असताना सुयश तिवारीनी ह्याचा पाठलाग केला थार गाडीने आणि तो पाठलाग करत येत असताना ह्या लोकांनी, हे दोघं मित्र बाईकवर होते आणि ह्यांनी एकदम फास्ट गाडी काढली, तिथे हे भेटले नाहीत आणि आमच्या कॉम्प्लेक्सला येऊन हा माझा मुलगा त्याला भेटला, त्याच्या अंगावर त्यांनी गाडी घातली आणि दुसरा मुलगा उतरला, त्यांनी ह्याच्या कानफडात मारली आणि त्याच्यानंतर ह्याला गाडीत खेचत होते, गाडीत भरून नेत होते, तर हा गेला नाही. मग तिथे आरडाओरडा केला आणि हा त्याला बोलला पण की तू मेरे को मार नहीं सकता, तर तो बोलला की मैं नहीं मार रहा है तेरे को, मेरा ये लड़का मार रहा है, असं गाडी अंगावर घातली त्याच्या. आणि सुयश तिवारी साकेत माझ्या मते कॉलेजचे जे हे आहे त्यांचा मुलगा आहे.
ते काय माहिती नाही मला का करतो.
किडनॅपिंगची चर्चा झाली होती, नेमकं काय प्रकरण समोर आलं आहे?
काल विद्यार्थ्यांमध्ये भांडणं झाली होती, त्यावरून एक NC दाखल आहे. जो फिर्यादी होता तो फिर्यादी आज परत आलेला आहे. त्याच्या म्हणण्याप्रमाणे काय म्हणणं आहे त्याच्याप्रमाणे स्टेटमेंट घेण्यात येईल आणि त्याप्रमाणे योग्य ते कारवाई करण्यात येईल.
सीसीटीव्हीमध्ये दावा केला जातोय किडनॅपिंग केलेलं आहे, नेमकंच काय स्पष्ट चित्र झालं यामध्ये?
किडनॅपिंगचा प्रकार वाटत नाही, परंतु वाद झालेले आहेत त्यांच्यात एवढं दिसते.
कशावरून वाद झाला, काय माहिती मिळाली?
कॉलेजमधले काही कारण आहेत त्यामुळे झालेले आहेत वाद.
एकंदरीतच या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.